नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जरा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच 2024 साठी तुम्हाला पेड काउन्सिलिंग जर जॉईन करायची आहे, स्टार्टपासून एंडपर्यंत सर्व प्रोसिजर ही आम्ही करायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल, ॲडमिशन होण्यापर्यंत तुमच्याकडून काही चुका होऊ शकतात असं वाटत असेल तर तुम्ही काउन्सिलिंग सुद्धा जॉईन करू शकता. चला तर आपला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमच्या आवडीचं मेडिकल कॉलेज तुम्हाला कसं मिळेल. हे बघा, फर्स्ट मुद्दा असा असेल आपला की तुमचं आवडीचं मेडिकल कॉलेज तुम्हाला कसं मिळेल. तर त्यामध्ये कसं आहे, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वेगवेगळे मार्क्स असतात. कोण्या विद्यार्थ्यांना MBBS करायचं आहे, कुठल्या विद्यार्थ्यांना BAMS करायचं आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना BHMS करायचं आहे. पण त्यांचं आवडीचं मेडिकल कॉलेज जरी एखादं कॉलेज मेडिकल कॉलेज आवडीचं असेल पण ते तेवढे जर त्यांना स्कोर नसेल तरी कसं मिळवायचा असा प्रयत्न आपण कसा करतो. तर ज्याही विद्यार्थ्यांचं बजेट आहे, IQ मधून जाऊ शकतात किंवा मॅनेजमेंटमधून जाऊ शकतात, त्या विद्यार्थ्यांनी तिथे ॲडमिशन घ्यायला पाहिजे. तर जर चांगला स्कोर असेल तर तुम्हाला जे तुमचं चॉईस कॉलेज आहे तर ते चॉईस करता वेळेस ते कॉलेज एकदम फर्स्ट नंबरला टाकायला पाहिजे. सेकंड नंबर चॉईस असेल सेकंड नंबरला, असं सिक्वेन्स वाईज टाकायला पाहिजे. जरी तुम्ही तसं टाकलं पण आधी तुम्ही सर्व कॉलेजचा हा लास्ट इयरचा कट ऑफ चेक करणं गरजेचं आहे. लास्ट इयरचा कट ऑफ चेक केल्यानंतर सर्व प्रोसिजर होते आणि नंतर CET सेलला जे तुम्ही लास्ट CET सेलला अपलोड केल्यानंतर तुमच्या कट ऑफ लास्ट तुमचा या वर्षीचा जो काही कट ऑफ असेल त्या कट ऑफ नुसारच तुमचं ॲडमिशन होते. फक्त तुम्हाला जी काही choice filling आहे ही choice filling सर्व सिस्टमॅटिक करावं लागेल. जर choice filling सिस्टमॅटिक केली नाही तर तुमच्या आवडीचं कॉलेज तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्हाला आमच्याकडून पेड काउन्सिलिंग करायची असेल तर असं वाटत असेल की आम्ही करून द्यायला पाहिजे सर्व गोष्टी, चॉईस तुमचं सर्व तुमचं मेडिकल कॉलेज हे तुमच्या आवडीचं मिळवून द्यायला पाहिजे, तर आम्ही सुद्धा तुमची प्रोसिजर करू. फक्त सिस्टमॅटिक करायला पाहिजे, कारण या काउन्सिलिंगमध्ये one mistake is a last mistake. एक जर चूक केली तर ती तुमचं वर्ष व्यर्थ जाईल असं तुम्हाला भोवेल. त्याच्यामध्ये सर्व तुम्ही जरी काउन्सिलिंग स्वतः जरी तुम्ही घरी केली तरी चालेल किंवा सर्व सिस्टमॅटिक करा. आणि जर चांगल्यातला चांगला स्कोर असेल, तुम्हाला जर असं वाटत असेल तुमच्याकडून काही चूक होईल तर मी असं म्हणत नाही माझ्याकडेच काउन्सिलिंग जॉईन करा, अदर कुठल्याही ठिकाणी करा. फक्त तो व्यक्ती एक्सपर्ट आहे का, त्याच्याकडे तेवढा टीम पॉवर मेंबर आहे का, तेवढा स्टाफ आहे का, सर्व गोष्टी चेक करा, त्यांच्या ऑफिसला पर्सनली व्हिजिट करा आणि नंतर काउन्सिलिंग तुम्ही जॉईन करू शकता. फक्त माझा हेच महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला आवडीचं मेडिकल कॉलेज घ्यायचं असेल आणि तुम्हाला जर तुमचं बजेट असेल तर तुम्ही डायरेक्ट IQ sheet ही सुद्धा घेऊ शकता. एवढा आजचा आपण इथं व्हिडिओ थांबूया आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. फक्त तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत एवढा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांना जेणेकरून जी काही महत्त्वाची अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आज आपण इथं थांबूया. Thank you, धन्यवाद.